या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी.
श्रीक्षेत्र मार्डी येथे कुलदैवत श्री मार्कंडेय महामुनींचा जन्मोत्सव निमित्त महापूजा. सोलापुरातील एम जे प्रथम मानव सेवा संस्थेच्या वतीनं गेल्या चार वर्षापासून कुलदैवत श्री मार्कंडेय ऋषी मुनींचा जन्मोत्सवाचा औचित्य साधून श्री क्षेत्र मार्डी येथील श्री मार्कंडेय तपभूमी येथे शनिवारी सकाळी श्री मार्कंडेय महामुनींची प्रतिष्ठापना करून शिवलिंग अभिषेक व होम हवन व महापूजा करण्यात आली. तसेच प्रसाद वाटप करण्यात आला. एम जे प्रथम मानवसेवा संस्थेच्या वतीनं उत्तर सोलापूर तालुका मार्डी जवळपास एक किलोमीटर अंतरावर असलेल्या श्री मार्कंडेय महामुनींचे सुमारे पाचशे वर्षापूर्वीचं प्राचीन मंदिर असून या ठिकाणी दरवर्षी सोम अमावस्या दिवशी मोठी जत्रा भरते. तसेच श्री मार्कंडेय महामुनींचं पाषाण मूर्ती असून त्या दिवशी विविध महापूजा आणि धार्मिक कार्यक्रम केला जातो. याप्रसंगी अखिल भारत पद्मशाली संगमच्या युवक राष्ट्रीय अध्यक्षा मान्य श्री श्रीनिवास भाऊ संघा व त्यांचे मित्र परिवार, श्री महेश जिंदम, श्री यमाई देवी व मारुती मंदिराचे विश्वस्त श्री विष्णुभाऊ जगताप, श्री शिवाजीभाऊ गुरव, अखिल भारतीय विश्व हिंदू परिषद मार्डीचे हिंदू श्री श्री विठ्ठल दादा कदम व तानाजीभाऊ साळुंके, तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मोहन तलकुकुल, मोहन वड्डेपल्ली, श्रीनिवास आडम, अमर चिलवेरी, नंदू येमूल, किरण विडप, संस्थेचे सर्व पदाधिकारी आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं पौरोहित्य पुरोहित सतीश पोला पंतुल यांनी केलंय.
मार्कंडेय महाभागा सप्तकल्पांत जीवनम आयुरारोग्यमैश्वर्यं देहि मे मुनिपुंगव स्वाहा. ओम मार्कंडेय महाभागा सप्तजीवनं मार्कंडेय महाभागा सप्तकल्पांत जीवनम आयुरारोग्यमैश्वर्यं देहि मे मुनिपुंगव स्वाहा. इदं मार्कंडेश्वराय कुलदेवताय नमः. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्ण ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् यज्ञेन कल्पतां ऋतं च मे सामं च मे सोमं च मे यजुश्च मे निष्ठां च मे तपश्च मे ऋतश्च मे व्रतश्च मे अहोरात्रया व्रतं च मे यज्ञेन कल्पतां धर्वाच्च मे वर्षाच्च मे त्रविच्च मे त्रविच्च मे नित्यवाच्च मे नित्यच्च मे वृद्धाच्च मे हे ददातनामहेरणादिचक्षसे योवस्यीवतमो रसस्तस्य वाजायतनाहं. पंचामृतस्नानानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि. बीजं ह्रीं शक्तिं त्वं कलकं श्री उमामहेश्वर मार्कण्डेश्वर देवतां प्राणप्रतिष्ठाते जिते महाविनियोगः. ॐ रामं कृष्णं देवसोमा श्री महा रुद्रपञ्चायतन देवता मार्कण्डेश्वरिणे नमः. ॐ ॐ नीललोहिताय नमः. ॐ शंकराय नमः. ॐ लपये नमः. ॐ खट्वाङ्गिने नमः. विष्णुवल्लभाय.
धियो यो नः प्रचोदयात्. सत्यं कर्तेन वर्षं श्रीमहां गणपते रुद्रपञ्चायतनदेवतां श्री कुलदेवता मार्कण्डेश्वराय नमः.
तोडम పెట్టు తోడం పెద్ద.
नैवेद्यं विष्णु. ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. सत्यं कर्तेन वर्षिञ्चामि अमृतमस्तमृतो प्राणाय स्वा पानाय स्वा व्यानाय स्वोदानाय स्वा समानाय स्वाहा. मध्ये मध्ये पयं प्रयामि अमृतविहाय. ॐ सुमुखश्च एकदन्तश्च कपिलो गजकर्णकालं भव.
मार्कंडे जयंतीनिमित्त मार्कंडे तपोभूमीच्या इथे होमहवन करून सर्व सोलापुरातील नागरिकांचा आरोग्य नीट राहावं व त्यांच्या घरात सुख समृद्धी राहावी अशा चांगल्या स्वच्छ भावनेने एम जे मानव सेवा प्रतिष्ठानच्या वतीने निरंतर मागील अनेक वर्षापासून मार्कंडे तपोभूमी इथे येऊन मार्कंडेची प्रचार ह्या एम जे मानव संस्थेनं केलेला आहे सोलापुरात. आज पद्मशाली समाजाचे अनेक लोक या तपोभूमीवर येतात. आज आत्ताच कळलं की नवीन इथं मूर्ती स्थापना करणार आहेत, कारण सोलापुरातल्या लोकांनाही हे मोहन तलकोकुल ह्यांच्यामुळं हे स्थान इथं मार्कंडेचं आहे असं कळलंय. आणि यांच्या खरोखरच मोहन तलकोकुल यांच्या प्रयत्नानं आज इथं पुन्हा नवीन ह्या पद्धतीने इथं मार्कंडे मंदिराचं काम सुरू आहे, मंदिर बांधण्याचा, आणि एक नवीन मूर्ती इथं प्राणप्रतिष्ठा स्थापना होणार आहे. आणि मी खरोखरच मोहन तलकोकुल यांना मनापासून धन्यवाद बोलतो व असंच तुमच्याकडनं समाजासाठी सेवा घडावं. तुम्ही तर समाजासाठी करताच, आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे सोलापुरातल्या तेलुगू भाषिक मारा पद्मशाली समाजाच्या लोकांना त्यांच्या कुलदैवताचं तपोभूमी कुठं आहे हे ओळख पटवून देणारे आमचे मोहन तलकोकुल यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो व पद्मशाली समाजाचे प्रत्येक नागरिकांचा आशीर्वाद त्यांच्यासोबत राहील हीच मार्कंडे चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
Ignite, innovate, inspire. Padmashali Shikshan Sanstha, one of the biggest educational trusts, having more than a hundred years of tradition in education in the heart of Solapur, has given wings to a new C B S E institution, Matoshri Ashatai Ambadas Sargam Central School, which started successfully this year, two thousand twenty-four, with its mission of delivering quality education, promoting academic excellence and developing socially responsible citizens.
We are excited to announce that admissions are open for the session two thousand twenty-five twenty-six from nursery to grade five. Our school follows the C B S E curriculum, crafted with Cambridge Global Pattern, ensuring a strong academic foundation. The school offers modern learning spaces, including smart e-classrooms and fully equipped science and computer laboratories and a well-stocked library to foster a comprehensive educational experience. Our school focuses on holistic development through indoor and outdoor sports, karate training, and various recreational activities such as tabla, guitar, keyboard, harmonium, violin, Bharatanatyam, and Western dance. Additionally, our academic enrichment programs, including Olympiads, Abacus, inter-school competitions, and various competitive exams, ensure students excel beyond their academics. We aim to empower students with essential life skills through dynamic clubs, such as the Literature Club, which focuses on English language development, the Oratory Club, to develop public speaking skill, and the Science Club, to foster curiosity and experimental learning. As the backbone of our school, we have a team of highly qualified and well-trained native faculties, along with experienced educators from Kerala, ensuring the best learning experience. To register your admission, visit our website w w w dot masks dot com or feel free to reach us on zero two one seven two nine nine two one five five. You can also have a visit at two seventy-two Ravivar Peth, Solapur, four one three zero zero five.